नमस्कार मंडळी. सकाळ नेहमीसारखीच आहे, पण हवेत जरा जास्तच उष्मा जाणवतोय. काहिली होतीये देहाची. असाच बसलो होतो बेडरूममध्ये, तो खिडकीतून एक कोवळी सूर्यप्रकाशाची तिरीप, कवडसा म्हणा हवा तर, तो आला आणि चेहऱ्यावर स्थिरावला. ऊर्जेचा स्रोत सकाळीच आपल्या रेशमी किरणातून भगवंत वसुंधरेवरच्या प्रत्येक जीवाला देत असतात. कवडसा, ऊन, सावली तिन्ही शब्द माझ्यासमोर येऊन थोडेसे हसायला लागले. अंधारलेल्या मनाला आशेचा किरण मिळाला की लगेच ताजंतवानं किंवा जागृती येते, बरं वाटायला लागतं. चला सुरुवात करूया, कारण आता आसमंत प्रकाशले. आयुष्य असंच सुरू होतं. गर्भातल्या अंधारातून प्रकाशाकडे येताना तो प्रवास जीवघेणा असला तरी नवीन जगण्याचा, नवीन विश्व पाहण्याचा तो आनंद असतो, म्हणून त्या जीवाची धडपड असते. हे सगळं खरं आहे, त्या जीवासाठी सुद्धा ते खरंच आहे. पण आता पण आला की काहीतरी कंडिशन आली, कारण हा संसार हा तसा रणरणीत किंवा एखाद्या वाळवंटासारखा निश्चित आहे. कारण काय वाट्याला येणार आहे, ऊन का सावली, हे आपल्याला माहीत नसतं. जीवाला कुठे माहीत असतं तो कुठे जन्मला, कसा जन्मला, का जन्मला. पण जन्मल्यानंतर मात्र ऊन सावल्यांचा खेळ सुरू होतो. काहींना सगळंच अज्ञान असतं, कळतच नाही की हे लहानपण कसं काय पुढं न्यायचं. मग आई वडील सगळे सोयरे आपल्या अवतीभोवती असतात. शाळा, कॉलेज आणि उपजीविकेची जी काही धडपड आहे त्यासाठी त्याच्या जीवाला या मायेच्या सावलीतून रखरखत्या उन्हामध्ये सोडते. आणि मग सुरू होतं भावभावनांचे चटके, कोणासाठी कशासाठीचे प्रश्न. डोक्यावर छत्र असतं नसतं, जीव जगण्यासाठी या उन्हात धडपड करत राहतो, धावत राहतो. नशीब, संचित असं म्हणून दैवताला दोष देता येत नाही, कारण प्रश्न उत्तरांचा हा खेळ आपण आपल्याच जन्मापासून खेळायला लागतो. आपणच प्रश्न निर्माण करतो आणि त्याचं उत्तर शोधण्यात पूर्ण आयुष्य वेचतो. मग चांगल्या वाईट अनुभवाच्या फेऱ्यात, चांगल्या वाईट व्यक्तींच्या सहवासात, सहचराबरोबर किंवा सहचरणीबरोबर निसर्गदत्त नियमाने वागत राहतो आणि उत्तरं सापडत नाही म्हणून शेवटी उन्हाशी तडजोड करून राहायला लागतो. भगवंत प्रत्येक जीवाला संधी देत असतात. ते म्हणतात, अरे जसं ऊन आहे तशी सावलीही मी दिली आहे ना, ती असते ना तुझ्याबरोबर, ओळख ना तिला, शोध ना तुला.
तुझ्या देहाच्या सावलीला गुरुस्पर्शाची गरज आहे. ती एकदा सावली तुझ्या आयुष्यात आली की हा उन्हाचा तडाखा संपेल आणि मग बघ ती गुरुमाऊली आपल्या मायेच्या स्पर्शाने आपल्या भोवती, अर्थात तुझ्या भोवती सुखाची सावली, निर्भयतेचं आवरण, ज्ञानाचं पांघरूण आणि जगण्याचा विश्वास देईल. आता ऊन ऊन वाटणार नाही, स्वप्नांचे कवडसे तुला भ्रमिष्ट करणार नाही, कारण फक्त एवढंच जाणवेल की मी आता आत्मविश्वासाने हे जीवनात पुढं जाईन, कारण माझ्या माथ्यावर गुरुचा हात आहे, त्याची सावली सारखी साथ आहे. आपण आयुष्य या विश्वासावर जगायला तयार झालो की कोणत्याही अनुभवाचे चटके बसत नाहीत किंवा आपण ते सोसू शकतो, कारण त्याची तीव्रता गुरुच्या सावलीत आपल्याला जाणवत नाही. मंडळी, आपण सारेच स्वामी माऊलींच्या छायेमध्ये आहोत. तेव्हा संसारात कोणतेही ऊन पाऊस किंवा ऊन पावसाचे खेळ सुरू झाले किंवा चालू असले तरी आपली सावली ठाम आहे हा विश्वास ठेवा आणि तेच त्यांचे शब्द आठवा, भिवू नकोस, मी पाठीशी. मी इथं मुद्दाम म्हणतो, सावलीसारखा तुझ्याबरोबर आहे. तेव्हा जय श्री स्वामी समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम.